Ganpati Bappa Morya. Ganpati बाप्पाच्या आगमनाची लगबग सुरू झाली आहे. घरोघरी प्रसादासाठी रवा लाडू, बेसन लाडू, करंजा अशा गोड पदार्थाबरोबर तिखट म्हणजे चकली, शेव तसेच चुरचुरीत चिवडासुद्धा बनवला जातो. तर त्याचसाठी आज मी नायलॉन पोह्याचा 1 किलो चिवडा खास तुमच्यासाठी बनवणार आहे. रेसिपी आवडल्यास तुम्हीसुद्धा ह्या पद्धतीने खायला चुरचुरीत लागणारा चिवडा नक्की बनवून बघा. सध्या सगळीकडे पाऊस असल्याने पातळ पोहे उन्हात सुकवून घेणे थोडं कठीण झालं आहे. त्यामुळे आज मी बाजारातून असे भट्टीत भाजलेले 1 किलो नायलॉन पोहे आणले आहेत. ह्या पोह्याचा चिवडा कमी तेलात एकदम कुरकुरीत तयार होतो. हे पोहे तुम्हाला चणेवाल्याकडे सहज उपलब्ध होतील. 1 किलो पोह्यासाठी मी इथे पाव किलो शेंगदाणे, 200 ग्रॅम डाळ्या, खोबऱ्याच्या 2 मोठ्या वाट्या, मिरच्या, कढीपत्ता, हळद, जिरे, मोहरी, तीळ, खसखस, पिठी साखर आणि ड्रायफ्रूट घेतले आहेत. सर्वात आधी मोठ्या पातेल्यात पाव किलो तेल घालून छान गरम करून घेऊ. तेल गरम झाले की 3 चमचे मोहरी घालून छान तडतडली की 4 चमचे जिरे घालून फुलवून घेऊ. जिरे फुलत आले की 3 चमचे तीळ आणि 3 चमचे अख्खे धणे घालून छान तेलावर अर्धा मिनिट परतून घेऊ. जिरे, तीळ, धणे परतून झाले की अर्धा वाटी कढीपत्ता घालून कढीपत्तासुद्धा तेलावर छान 2 ते 3 सेकंद परतून घेऊ. कढीपत्ता परतून झाला की पाव किलो मिरच्या फोडणीमध्ये घालून छान तेलावर परतून घेऊ. मिरच्यांचे प्रमाण तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी अधिक करू शकता. मिरच्या मीडियम अशा आकाराच्या कापून घेतल्या आहेत. मिरच्या एकदम बारीक कापल्या तर त्या तेलावर परतून घेताना करपू शकतील. मिरच्या फोडणीमध्ये 1 मिनिट परतून घेतल्यावर पाव किलो शेंगदाणे घालून तेलावर छान हलक्या गुलाबी रंगावर परतून घेऊ. शेंगदाणे मी कच्चे घेतले आहेत, त्यामुळे शेंगदाणे तेलावर छान फटफट असा आवाज येईपर्यंत परतून घेऊ. शेंगदाणे परतत असताना गॅस मी बारीक ठेवला आहे. शेंगदाणे परतून 2 मिनिट झाले आहेत. शेंगदाणे फटफटू लागले की डाळ्या घालून घेऊ. 1 किलो चिवड्यासाठी 200 ग्रॅम डाळ्याचे प्रमाण एकदम बरोबर आहे.
घातलेल्या डाळ्या शेंगदाण्याबरोबर 2 मिनिट परतून घेऊ. थोड्या थोड्या अंतराने एक एक साहित्य घालून तेलावर छान परतून घेऊ. डाळ्या मिनिटभर परतून झाल्या की खोबऱ्याचे पातळ काप घालून खोबरंसुद्धा तेलावर छान हलक्या गुलाबी रंगाचे होईपर्यंत परतून घेऊ. खोबऱ्याचे पातळ काप करून घेतल्याने खोबरं झटपट परतले जाते. चिवड्यात घातलेले सर्व साहित्य चांगले कुरकुरीत होईपर्यंत परतून घेतले की चिवडा छान खमंग तयार होतो आणि महत्त्वाचा चिवडा संपेपर्यंत कुरकुरीत राहतो. खोबऱ्याचा रंग हलका बदलू लागला की 2 चमचे खसखस आणि पाव वाटी काजू घालून घेऊ. काजूचे मी 2 भाग करून घेतले आहेत, त्यामुळे काजूसुद्धा खाताना छान कुरकुरीत लागतील. काजू, तीळ, खसखस घालून झाले की सर्व साहित्य 2 मिनिट छान खमंग असे परतून घेऊ. आपण बऱ्याचदा बोलतो की चिवडा नरम पडला, चिवडा खायला चुरचुरीत लागत नाही, तर त्यासाठी चिवड्यात घातलेले सर्व साहित्यसुद्धा छान कुरकुरीत होईपर्यंत परतून घ्यायचे. चिवड्यात घातलेले खोबरं, शेंगदाणे किंवा मिरच्या नरम असतानाच पोहे घालून चिवडा बनवला तर तो झाल्या झाल्या खायला चुरचुरीत लागेल, पण नंतर आपोआप नरम किंवा चिवट पडतो. तर त्याचसाठी सगळे साहित्य छान खमंग परतून घ्यायचे. तर बघा, इथे तुम्हालाही बघून समजलं असेल की चिवड्यात घातलेल्या सर्व साहित्यांचा रंग पहिल्यापेक्षा बदलला आहे. ह्याच वेळी पाव वाटी काळ्या आणि साध्या मनुका घालून एखाद मिनिट परतून घेऊ. मनुका परतून झाल्या की चवीनुसार मीठ, 3 चमचे हळद घालून फोडणीमध्ये छान मिक्स करून घेऊ. फोडणी परतत असताना गॅस मी बारीक ठेवला आहे. घरात सर्व फोडणीचा खमंग असा वास दरवळत आहे. फोडणी चांगली मिक्स करून झाली की पोहे घालून घेऊ. सुरुवातीला अर्धा किलो पोहे घालून फोडणीमध्ये मिक्स करून घेते. पोहे मिक्स करताना हलक्या हाताने मिक्स करून घेऊ. मैत्रिणींनो, सध्या पावसाळी वातावरण असल्याने मी ह्यावेळेस असे नायलॉनचे पोहे आणले आहेत. हे पोहे भट्टीत भाजून मिळतात, त्यामुळे हे पोहे वाळत घालण्याचा वेळ वाचतो आणि आपला चुरचुरीत चिवडा चुटकीसरशी तयार होतो. पोहे घेताना हाताने थोडे प्रेस करून बघितल्यास किंवा थोडे पोहे खाऊन बघितले तर छान कुरकुरीत लागतात. अर्धा किलो पोहे चांगले मिक्स करून झाले की राहिलेले अर्धा किलो पोहेसुद्धा घालून घेऊ. सगळ्यांकडे अशी मोठी पातेली उपलब्ध नसतात, अशावेळी तुम्ही लहान पातेल्यात 2 वेळा अर्धा किलोचा चिवडा बनवू शकता.
सर्व पोहे फोडणीमध्ये मिक्स करून झाले की घेतलेली अर्धी वाटी पिठी साखर घालून चिवड्यात चांगली मिक्स करून घेऊ. साखरेचे प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता. पातेले अजून खूप गरम आहे तर मी गॅस बंद करून घेतला आहे. तर बघा मैत्रिणींनो, इथे आपला 1 किलोचा झटपट कुरकुरीत चिवडा तयार आहे. सुंदर अशा पिवळ्या रंगावर नायलॉन पोह्याचा चिवडा गार झाल्यावर हवाबंद डब्यात भरून ठेवल्यास संपेपर्यंत छान कुरकुरीत राहतो. कुरकुरीत नायलॉन पोह्याच्या चिवड्याची रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करा आणि तुमच्या सगळ्यांच्या आवडीच्या Annapurna Aaji चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.